मित्रांनो, मान्सूनचा प्रवास यंदा कमालीचा वेगवान झालाय. नियोजित वेळेपेक्षा तब्बल 12 दिवस आधीच मान्सूननं आपल्या महाराष्ट्रात प्रवेश केल्याचं भारतीय हवामानशास्त्र विभागानं जाहीर केलंय. विशेष म्हणजे केरळ ते महाराष्ट्र हा प्रवास त्यानं अवघ्या एका दिवसात पूर्ण केलाय. मान्सूनचा हा प्रवास वेगवान कशामुळे झाला हे तर आपण पाहणार आहोतच, पण मान्सून महाराष्ट्रभर पोहोचत असताना पाऊस कुठे आणि कसा बरसणार आहे, सुरुवातीच्या टप्प्यात त्याचा जोर कायम राहील किंवा तो मध्येच गायब तर होणार नाही ना, याच प्रश्नांची उत्तरं आज आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी या आपल्या युट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, अवकाळी पाऊस कोसळत असताना मान्सून सुरू झाला हे ओळखणं अगदी सोपं आहे, तेही आपण यात सांगणार आहोत. त्याचप्रमाणे पावसाचा आढावा घेताना नेहमीप्रमाणे हवामानशास्त्र विभागाने दिलेले नकाशाही आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, यंदा मान्सून वेळेआधी येणार असल्याचं भाकीत हवामानशास्त्र विभागानं केलं होतं, त्यावरही आपण व्हिडिओ केला होता. त्यात मान्सून केरळमध्ये 23 मे किंवा त्यानंतर 3-4 दिवसांनी दाखल होईल असं आपण सांगितलं होतं. 13 मेला अंदमानात पोहोचलेला मान्सून यंदा नियोजित वेळेपेक्षा 8 दिवस आधीच म्हणजे 24 मेला केरळमध्ये दाखल झाला. केरळमधून महाराष्ट्रात येण्यासाठी 6 ते 7 दिवसांचा कालावधी लागतो, पण लहरी हवामान कधीही त्याचा मूड बदलू शकते आणि हा प्रवास एका दिवसातही पूर्ण होऊ शकतो असं आपण त्यावेळेस स्पष्ट केलं होतं. यंदा नेमकं तसंच झालंय. 24 मेला मान्सूननं केरळ व्यापलं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 25 मेला कर्नाटक आणि गोवा ओलांडून मान्सूननं तळ कोकणातून महाराष्ट्रात प्रवेश केलाय. मित्रांनो, मान्सून महाराष्ट्रभर पसरत असताना पाऊस कुठे होईल, सुरुवातीच्या काळात तो गायब होईल का, याचं उत्तर आपण देऊच, पण त्याआधी मान्सून वेगात आणि वेळेआधी महाराष्ट्रात का पोहोचला हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, देशामध्ये सरासरीपेक्षा जास्त म्हणजे यंदा 105% मान्सूनचा पाऊस पडेल असा हवामान विभागाचा पहिला अंदाज आहे. येत्या काही दिवसात मान्सूनचा अंतिम अंदाजही येणार आहे, पण त्यापूर्वी मे महिन्यात अवकाळी पाऊसही जोरदार होईल असा अंदाज होता, तोही अंदाज खरा ठरलाय. यंदा कडक उन्हाळ्यामुळे समुद्रात मोठ्या प्रमाणावर बाष्प तयार झालं, कमी दाबाचे पट्टेही निर्माण झाले, त्यातून मान्सूनच्या प्रवासाला वेग मिळाला. मान्सून अरबी समुद्रात पोहोचल्यानंतर तिथं कमी दाबाचं तीव्र क्षेत्र निर्माण झालं. या क्षेत्रानं मान्सूनच्या वाऱ्यांना वेगानं खेचून भूभागावर आणलं, म्हणजे बसनं येणारा मान्सून पोषक स्थितीमुळं विमानाचा वेगानं आला.
कोकण मार्गे मान्सून महाराष्ट्रात पोहोचलाय. सह्याद्री ओलांडून त्याचा इतर भागात प्रवेश होईल. मित्रांनो, अवकाळी पाऊस बहुतांश वेळेला सोसाट्याचा वारा घेऊन सकाळनंतर येतो. दुपारनंतर हा पाऊस वेग घेतो, त्याचा गडगडाट जरा जास्तच असतो. पण पहाटे किंवा सकाळपासूनच दिवसभरात कधीही मोठ्या परिघात पाऊस कोसळू लागला आणि मुख्य म्हणजे कोसळताना त्याचा स्वभाव काहीसा शांत असेल तर तो निश्चितच मान्सूनचा पाऊस असतो. मान्सून लवकर आलाय म्हणून तो जास्त कोसळेल हे ढोबळपणे खरं असलं तरी त्याला पोषक वातावरण मिळणंही महत्त्वाचं असतं. पण पोषक वातावरणच नसेल तर मान्सून येऊनही तो पुरेसा कोसळत नाही, हेही खरं आहे. माहिती म्हणून सांगतो, आजपर्यंत मान्सूनला पोहोचायला सगळ्यात जास्त उशीर झालाय तो 1972 मध्ये. त्या वर्षी मान्सूनला केरळमध्ये पोहोचायला 18 जून उजडावा लागला होता. त्याचं प्रमाणही त्यावेळी कमी होतं, त्यामुळं 1972ला आपल्याकडं भीषण दुष्काळ पडला होता. त्याच्या उलट आजवर सगळ्यात आधी 1918मध्ये 11 मेला, तर त्यानंतरच्या काळात 1990मध्ये 19 मेला मान्सून केरळात पोहोचला होता. मान्सून आलाय, पण तो महाराष्ट्रात पोहोचताना पाऊस कुठे आणि किती कोसळेल हे आता आपण पाहू. मे अखेरपर्यंत आणि जूनच्या सुरुवातीच्या काळातला हा नकाशा पाहिल्यास निळसर भागात पाऊस असेल आणि गडद निळ्या भागात पाऊस थोडा जास्त असेल. महाराष्ट्राकडे पाहिल्यास कोकणात पाऊस जास्त असेल, उर्वरित महाराष्ट्रातही पाऊस दिसतोय. पण आणखी विस्तृत आढावा घ्यायचा झाल्यास काही भागात धुवाधार पाऊस होणार आहे, पण त्यानंतर काही काळ पाऊस गायब होईल किंवा कमी होण्याची शक्यताही दिसून येत आहे. त्यामुळं आपण मे अखेर आणि जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंतच्या पावसाचा जिल्हानिहाय आढावा घेऊ. कोकण विभागात मुंबई, ठाण्यासह सर्वत्र जोरदार पाऊस असेल, पण सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडमध्ये धुवाधार पाऊस असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यात काही भागात मे अखेरपर्यंत पावसाचा जोर कायम राहील. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यात काही भागात पावसाचा जोर जास्त असणार आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोलीसह सगळ्या जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस असणार आहे. पण मे अखेर नांदेडसह लातूर, बीड, हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी धुवाधार पावसाचा अंदाज आहे. विदर्भात गोंदिया, गडचिरोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, चंद्रपूर, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. पाऊस काहीसा गायब कोणत्या टप्प्यावर होईल हे आपण आता पाहू. मेच्या अखेरच्या टप्प्यातल्या पावसाचे हे महाराष्ट्राचे नकाशे पाहिल्यास पिवळा, निळा, हिरवा ते लाल रंगात मध्यम ते जोरदार पाऊस दिसतोय. पण त्यानंतर जूनच्या पहिल्या 2 ते 3 दिवसातले नकाशे पाहिल्यास किनारपट्टीचा भाग वगळता बहुतांश भागातून पाऊस गायब झालेला दिसून येईल. त्यामुळं या टप्प्यात मान्सून कमी होण्याची शक्यता आहे. पण मान्सूनच्या 4 महिन्याच्या एकूण पावसाचा आणि जूनमधल्या मान्सूनचा अंतिम अंदाज हवामान विभाग काही दिवसात जाहीर करणार आहे. तोही आपण पुढच्या भागात सविस्तर मांडणार आहोत. त्यासाठी पुन्हा भेटूयात. धन्यवाद.